जय गुरु माऊली विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज गजानन महाराज प्रगट दिन निमित्त नैवेद्य करणार आहे. ज्वारीची भाकरी, पिठलं, यालाच बेसन पण म्हणतात, मस्त ठेचा. सर्वात आधी गजानन महाराजांच्या नैवेद्यासाठी पिठलं करायचं आहे. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ, बेसन मी गाळून घेतलं. यामध्ये पाणी टाकून मिक्स करते. व्यवस्थित मिक्स करायचं, गुठळ्या राहू द्यायच्या नाही, असं एकजीव करून घ्यायचं. पिठलं करण्यासाठी गॅसवर कढाई ठेवली आहे. यामध्ये तेल, तेल गरम झालं, मोहरी, मोहरी तडतडली, बारीक कापलेला कांदा, कांदा छान परतून घ्यायचा. कांदा हलकासा परतला की पाच हिरवी मिरची, जिरं पेस्ट हे पण छान परतून घ्यायचं. हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचं. यामध्ये हळद, हे सर्व दोन मिनिट परतून घेतल्यावर यामध्ये भिजविलेलं बेसन, बेसन पिठलं किती घट्टसर पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी टाका. चवीनुसार मीठ, धुवून कापलेली कोथिंबीर हे सर्व मिक्स करते. दोन मिनिट झाकण ठेवून होऊ देते. दोन मिनिटानंतर झाकण काढून मिक्स करून घेते. पुन्हा झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवायची. पिठलं शिजेपर्यंत भाकरी करायची आहे. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ गाळून घेतलं, चिमूटभर मीठ मिक्स करते. ज्वारीचं पीठ गरम पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळे हाताने मिक्स करायचे नाही. थोडं थंड झाल्यावर असे हाताने मळून घेऊ. पीठ छान मळायचं म्हणजे भाकर करताना तुटणार नाही. असं छान मळून झाल्यावर एक गोळा घेऊन पोळपाटावर लाटून घेते. सर्व बाजूला एकसारखी लाटायची. गॅसवर तवा ठेवला आहे. तवा गरम झाला, त्यावर भाकर, वरून थोडं पाणी लावून घ्यायचं. एक मिनिटानंतर पलटून घेते. दोन्ही बाजूला भाजून घ्यायची. भाकर छान फुगत आहे. कडेला असा दाब दिला की दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजल्या जाते. आणखी एक करून घेते. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. भाकरी होईपर्यंत पिठलं पण छान शिजलं आहे. असं तळापासून मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम बंद.
आता करू ठेचा. लसूण हिरवी मिरची भाजून घेतली. पोळपाटावर ठेचा करायचा आहे. त्यासाठी एक पोळपाट, त्यावर भाजलेली हिरवी मिरची, लसूण, जिरं लाटण्याने ठेचा असा बारीक करायचा आहे. चवीनुसार मीठ, धुवून कापलेली कोथिंबीर, कोथिंबिरीचे कोहळे देठ याने ठेचा चवदार होते. या पद्धतीचा ठेचा केला तर पाट्यावर वाटलेल्या ठेच्यासारखी चव येते. झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा मिक्सरमध्ये करायचा नसेल तर असा करून बघा, पाट्यावर वाटलेल्या ठेच्यासारखीच चव येते. एक ताट, त्यामध्ये पिठलं, विदर्भामध्ये याला बेसन म्हणतात, भाकरी, फोडलेला कांदा आणि झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा. शेगावच्या गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य आहे. सोपी recipe आहे, करून बघा, सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.